आपण म्हणतो की प्रत्येक गोष्ट आपल्या आयुष्यात जी पहिल्यांदा घडते ती खूप जास्त स्पेशल असते. तसा तुला तो पहिला एपिसोड आठवतोय का जो तू शूट केला होतास? पहिली ती रेसिपी, काय होता तो अनुभव?
भरलं वांगं शूट केली होती.
बरं, हां.
आणि तेव्हा भारतामध्ये इंटरनेट नव्हतं.
राइट.
2G पण हार्डली होतं.
हं.
त्यामुळे हे कंटेंट कन्झ्युम व्हायचं ते भारताबाहेर. म्हणजे अमराठी भाषिक किंवा असं ज्यांना इंग्रजी, हिंदी भाषा कळतात असं. त्यामुळे मराठी पदार्थ शिकवायचे, तर भाषेचं माध्यम इंग्रजी होते. माझं शिक्षण झालंय मराठी माध्यमातून.
हं.
आता जेव्हा आपण कुठलंही क्षेत्र निवडतो, मग काही असो ते गणित असो, त्याची एक स्वतःची शब्दसंग्रह असतो.
हं.
तसंच स्वयंपाक आहे, की त्याचं भाषेचं माध्यम कुठलंही असो, मराठी असो, हिंदी असो, इंग्रजी असो, त्याचा त्याचा एक शब्दसंग्रह असतो.
बरोबर. वेगळं आहे. बरोबर आहे.
तर तो शब्दसंग्रह शिकणं, ते जुळवून घेणं, त्याचे ते वाक्य फ्रेम करणं, हे माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं.
हं. खरंय.
आणि म्हणजे हिंग किती छान आपण सहज बोलून जातो.
हो. सहज बोलतो.
पण ते इंग्रजीमध्ये ते बोलायचं म्हणजे माझी बोबडी वळायची सुरुवातीला, ॲसफटिडा.
<laughs>
<laughs>
खरंय.
किंवा आपण मराठी माध्यमातून शिकलं की पास्ट टेन्स, प्रेझेंट टेन्स किंवा हे असं सगळं फार कटला मग ते कटेड, कारण मी कट करून घेतलंय.
हो. कठीण. <laughs>
मग हे असं सगळं गमती-जमती यायच्या आणि कॅमेरा फ्रेंडली हा प्रकारच नव्हता. आयुष्यात कधी विचार केला नव्हता की कॅमेरासमोर मी उभं राहील.
बरं. हं.
त्यामुळे एकतर तुफान विनोदी इंग्रजी, <laughs> त्यात ते स्किल, त्याच्यात ते सादरीकरण, म्हणजे माझा नवरा, म्हणजे तुमचा विश्वास बसणार नाही, आम्ही लिटरली गडागडा लोळून हसलोय माझ्याच पहिल्या एपिसोडला.
<laughs> हं.
पहिले असे एपिसोड आम्ही अक्षरशः तुफान हसलोय.
वॉव!
<laughs>